मित्र हो, नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण प्रचंड गाजत असतानाच भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी काही वक्तव्य केली आणि या प्रकरणाला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणामध्ये त्यांनी धनंजय मुंडेंची घेतलेली बाजू, त्याच्यानंतर खून खुनी जे होते त्यांची ती मानसिकता का तयार झाली, त्यांना खून का करावा वाटला, त्यासाठी अगोदर झालेली जी हाणामारी होती, या हाणामारीमुळे त्यांची ती मानसिकता झाली. ती जी हाणामारी अगोदरची झाली होती ती सुद्धा विचार करण्यासारखी आहे. हे अत्यंत वेगळ्या स्वरूपाचं आणि एका महाराज लोकांना शो- न शोभणारं असं वक्तव्य त्या ठिकाणी नामदेव शास्त्रींनी केलं. त्या वक्तव्याचा खूप विपर्यास नाही झाला, परंतु त्या वक्तव्याचा सर्वत्र सगळ्यांनीच आपापली मतं याच्यावरती व्यक्त केली. धनंजय देशमुख जे त्यांचे बंधू आहेत संतोष देशमुखांचे, त्यांनी सुद्धा त्यावरती व्यक्त केलं. एक चापट मारल्यामुळे जर एखाद्याचा खून हलहाल करून खून केला असेल तर याची जबाबदारी महंत घेतात का? आणि या महंतांकडे खरंच कुठले पुरावे नाहीत का? ज्या पद्धतीने ते सांगतात की खंडणी घेणारी माणसं नाहीत, तर त्यांच्याकडे पुरावे नसल्यामुळे ते बोलत आहेत. म्हणून पुरावे घेऊन या ठिकाणी संतोष देशमुखांचे बंधू आणि त्यांचं कुटुंब आज गडावरती जाते. नक्की घडतंय काय आणि चाललंय काय, तर झालंय असं. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नेहमी अपडेटमध्ये राहा. मित्रांनो, याच महंत नामदेव शास्त्रींबद्दल आता अनेक स्तरातून खूप वेगवेगळं बोलण्यात आलेलं आहे. त्यांचं बाहेरच्या देशातलं कनेक्शन वगैरे सगळ्या गोष्टी समोर आल्या. त्यांची लाईफस्टाईल, त्यांचं राहणीमान, ते कशा पद्धतीने आपलं आयुष्य जगतात, काय करतात, एका महंतानं, एका न्यायाचार्यानं काय भूमिकेमध्ये राहिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींवरती संपूर्ण महाराष्ट्रामधून अनेक गोष्टी समोर येताना दिसत आहेत. पण ज्या पद्धतीने त्यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा वक्तव्याचा जो काही त्रास या धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबालाच पूर्णपणे, म्हणजे संतोष देशमुखांचं पूर्ण कुटुंब याच्यामध्ये, त्यांच्या वैभवी देशमुख ज्या त्यांच्या कन्या आहेत संतोष देशमुखांच्या, त्यांनी सुद्धा त्यांच्याबद्दल सांगितलं की माझ्या वडिलांना हाल हाल करून मारला आणि तुम्ही कुठल्या गुन्हेगारांची बाजू घेताय आणि का असं करताय? नामदेव शास्त्री हे एका भगवानगडाचे महंत आहे, तुम्ही कुठल्या एका जातीचे तिथं म्हणून नाही आहात. आज तुमचा जो कोणी भक्त गण आहे, जो भक्त तुमचा एकूणच वर्ग आहे सगळा, तो सगळा मिळून तिथं आलेला आहे. असं नाही की तुम्ही एकटेच तिथे आहात. सो त्याच्यामुळे हे वक्तव्य त्यांनी अत्यंत वेगळ्या भूमिकेतून केलं. त्यांनी धनंजय मुंडेंच्या हाताला लागलेली सलाईन पाहिली, परंतु त्यांना संतोष देशमुखांचं ते साकळलेलं रक्त दिसलं नाही का? त्यांचे रिपोर्ट, त्यांचं आतापर्यंत त्यांना कशा पद्धतीनं मारण्यात आलं हे त्यांना समजलं नाही का? मग हे सगळं समजून न समजण्यासारखं नामदेव शास्त्रींनी असं का वर्तवणूक केली, का असं वागले, याचा प्रश्न त्यांना सगळेजण विचारतायत आणि विचारणं साहजिकच आहे. कारण नामदेव शास्त्रींनी जर आणि त्यांचं पुढे जाऊन एक अजून एक धक्कादायक वक्तव्य समोर आलं, ते म्हणजे की आम्ही संतोष कुटुंबाच्या कुटुंबाची पूर्णपणे जबाबदारी घ्यायला तयार आहे. हे किती दिवसानंतर बोलताय महाराज तुम्ही? आज चोपन्न दिवस होऊन गेले या प्रकरणाला, म्हणजे जवळजवळ दोन महिने होत आले. दोन महिन्यानंतर ज्यावेळेस धनंजय देश धनंजय मुंडे तुमच्याकडे भेटायला येतात, धनंजय मुंडे तुमच्या मठावरती येऊन भेटतात, गडावरती येऊन भेटतात, त्याच्यानंतर धनंजय देशमुख एक स्टोरी तुम्हाला सॉरी धनंजय मुंडे एक स्टोरी तुमच्यासमोर क्लिअर करतात आणि ते तुम्हाला आवडते किंवा त्या स्टोरीला तुम्ही एक त्यांची त्यांच्याबद्दल असं एक धक्कादायक वक्तव्य करता की धनंजयने इतकं सहन केलेलं आहे, धनंजयचं घर फुटलं त्यावेळेस धनंजयने सहन केलं, पुढे जाऊन धनंजय मुंडेंनी हे सहन केलं, पुढे जाऊन ते सहन केलं. या सगळ्या गोष्टीचा संतोष देशमुखांच्या खुनाशी काही संबंध नाही आणि आता धनंजय मुंडेंना काही सहन देखील करायचं नव्हतं. धनंजय मुंडेंना फक्त आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा होता. ही पूर्ण चौकशी निपक्षपणे झाली पाहिजे होती आणि ज्या जे याच्यामध्ये दोषी आहेत, ज्यांनी ज्यांनी खंडणीसाठी या सगळ्या गोष्टी केल्यात, त्यांचा त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं सरकार, ज्या पद्धतीने न्यायालय शिक्षा देईल ती त्यांना होणार होती. या धनंजय मुंडेंची भूमिका फक्त एकच होती की त्यांनी त्यांच्या अन्न नागरी पुरवठा खात्यामध्ये मंत्रिपद त्यांच्याकडे त्याचा राजीनामा द्यायचा होता, पण तो राजीनामा त्यांनी दिला नाही. त्याच्यामुळे हे सगळे प्रकरण घडलं. आणि ज्या पद्धतीने न्यायाचार्य महंत नामदेव शास्त्री म्हणतात की आम्ही कुटुंबाची सगळी सगळी जबाबदारी घेण्याची आमची तयारी आहे. मग तुम्हाला धनंजय मुंडेंनी त्या ठिकाणी येऊन सांगितलं का की महाराज तुम्ही पुढे जाऊन असं बोला, इतका पैसा आहे आपल्याकडं, तो पैसा पूर्णपणे आपण यांना डायव्हर्ट करू आणि त्याच्यानंतर त्यांना मदत करू. महाराज तुम्हाला जर मदतच करायची होती तर तुम्ही अगोदर सुद्धा केली असती, अगोदर सुद्धा या गोष्टी बोलला असता. पण ज्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये फसला आणि यातून आता बाहेर निघणं तर निघणं साहजिकच आहे, निघायलाच पाहिजे. त्यासाठी धनंजय मुंडेंनी जर ही काय माया तिथं देण्याचा प्रयत्न केला असेल तर ते अत्यंत चुकीचे. याला धनंजय देशमुख आणि त्यांचं कुटुंब, जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत, हे कुठल्याही प्रकारे बळी पडणार नाहीत. ते आज तुमच्याकडे येत आहेत, ते पुरावे दाखवत आहेत आणि ते पुरावे बघितल्यानंतर महाराज तुम्ही पुन्हा एकदा सांगा की ह्या हे जे कोणी खुनी आहेत यांनी यांची मानसिकता बिनसिकता काही नाही, हे त्याच मानसिकतेचे लोक होती, त्यामुळे त्यांनी हे सगळं केलं, हे तुम्ही सांगा. आणि त्याच्यानंतर पुढचं पुढे जे होईल ते आपण बघूच. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.